CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी रविवारी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उत्तर महाराष्ट्र तिळवण तेली समाज मंडळ व हिरकणी ग्रुप यांच्या माध्यमातून 22वे स्नेह संमेलन छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आला होता. या स्नेहमिलन कार्यक्रमास समाज बांधवांचा उत्तम प्रतिसाद लाभला. महिलांचा सहभाग पुरुषांपेक्षा जास्तच होता. विविधतेतून एकता ती या स्नेहमिलनात दिसून आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्यकर्ते, कार्यकारिणी सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. श्री आप्पासाहेब पांडुरंग एन चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पुरुष मंडळी तसेच उत्तर महाराष्ट्र तिळवण तेली समाज महिला मंडळ, हिरकणी ग्रुपच्या महिला सदस्यांनी खूपच मेहनत घेतली. विद्यार्थी विद्यार्थिनींचा सहभाग दरवर्षी वाढताना दिसतो. दरवर्षी नवनवीन कल्पना घेऊन कार्यक्रम केले जातात. त्यामुळे समाजातील तरुणांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमात लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यासोबत गुणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर लहान मुला मुलींसाठी, पुरुष मंडळी आणि महिलांसाठी सुद्धा लकी ड्रॉचा कार्यक्रम करण्यात आला आणि लकी ड्रॉ मध्ये ज्यांचा नंबर आला त्या मंडळांच्या विशेष वतीने छान गिफ्ट देऊन सत्कार करण्यात आला. महिलांसाठी 11 लकी ड्रॉ काढून त्यांना पैठणी साडी देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री PN Chaudhari, Shri RN Chaudhari, Shri Laxman Chaudhari, सौ कुसुमताई चौधरी, सुमन नेरकर काकू, श्री पितांबर सोनवणे व हरिभक्त पारायण गोटीराम राऊत महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. CT India News साठी महाराष्ट्र ब्युरो चीफ सचिन चौधरी, छत्रपती संभाजीनगर.
उपस्थित सर्व ज्येष्ठ व आपल्या कुटुंबाचे, ज्या पद्धतीने हा कार्यक्रम दादांनी सांगितल्याप्रमाणे हिरकणी ग्रुपने जो टिकवून ठेवलं, त्यांच्यासाठी खरंच आपण टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि असं म्हणतात, कुणासाठी तर बाळासाठी. ते हिरकणी नाव अतिशय योग्य निवडलेलं आहे, कारण इथं बसलेले प्रत्येक व्यक्तीने की कुणाची आई आहे, कुणाची बहीण आहे.